आपण सारिखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी, नाही खेळ तया लागी.
ताबडतोब ते पांघरुणे टाकून देतात, ते करत का तू सगळे फेकून देतात आणि आपण नंगीन त्याला त्यांच्यासारखं करतात. तावा त्याला हातात त्यांना का म्हणलं, हे भाऊ माझं धोतर काऊन सोडितो, ताबडतोब त्याच्यासारखं करतात. म्हणजे सारखं यायला काय वाटतं त्याला जे ज्ञान यायला नाही नाही ती ज्या अवस्थेत आहे त्या अवस्थेत त्याला आणल्यानंतर नंगा उभा करतात. तुम्ही होते का नाही? तुम्हाला नाही का अजून? आणि लक्ष्मण तुम्ही नाही का अजून? हे एकटीच आहे दहा पैसे. आज तुमची गँग तर राहिली, त्यांना मी हजार रुपये कबूल केले की म्हटलं आता एखाद्या तरी कुंभमेळ्याला जाईन आणि हे जेवढं खांडे एवढं हाकून नेऊन यायला उजून त्यांच्यासारखं करून आणीन असा बाबाला भावना आहे. पण हा कुंभमेळा पाहिजे. काय पाहिजे? जसा त्र्यंबकच्या कुंभमेळ्यात त्यांना दहा आठ लोक होते का? नाही, दहाच होती. मागून ज्ञानेश्वर आला. म्हटलं आता आपला आहे असे जे बाप आहे त्याच्याच पोटचं मुलगा असला ते बापा जो साधू आहे त्याचाच मन बीज मंत्र त्याला तेव्हा त्यांचा उद्धार होतो. तर असं बायको जशी संसाराकरता लागते अशी परमार्थ करताना साधू बी लागत. आणि मग ते काय करतात आपल्या घरात आपल्यासारखंच करून घ्या. केस भाजून तुझं सगळं जे आहे ते काही ठीक नाही. जसा गर्भातून पडला काही आहे का गर्भात केस नाही मेस नाही, तसं मग त्याचं सगळं मुंडन फिंडन करून कपडे लत्ते फेकून करू धडा फेकून देतात, नंगा उभा करतात. आणि मग ती मग तो मंत्र द्यावा लागतो. मग इकडं मग त्यांचा तो ढवळा पावसाक सोडून दिला, त्यांची ती घड्याळ सोडून दिली, सगळं सोडून दिले. मग हाताला ढोंगाला लंगोटी आणि ती कुबडी पावडी काय असेल नसेल आणि हे काय ओम हो स्वाहा हा असं म्हणतो ते. ते ते एवढंच म्हणजे आज तुमच्या संजीवन किती मंत्र देईल तुम्हाला, किती वेळाच म्हणलं त्या ओम हो स्वाहा ओम हो स्वाहा ओम हो स्वाहा एवढाच म्हणून बसले. एकही शब्द तुम्हाला दिला आणि आज तुमच्या गळ्यात सगळी संजीवनी घातली. तुमच्या डोक्यात काही आहे? आणि कोणाला येतील हे की निस्ता शिष्या करायचा तर एक शब्द म्हणायला किती त्यांना पैसे द्यावा लागतात, हजारो रुपयाने ती सुद्धा हातात घेत नाही. आणि घेतली तर दर सार इतके आणले तर बरे आहेत, नाही तर आखाड्याच्या बाहेर पिटून देतात. तसं तुम्हाला इथे काय तर ते बाबाचं ऐकतात, शिवगीर बाबाचं ऐकत होते की बाबा की बच्चे इसको कोई ज्यादा सताना नाही. तरी किती हजार रुपये लागले त्या बी टायमाला आणि अजून यायच्या टायमाला किती लागले.